तो माणूस एखादा काहीतरी बँकेत जास्त करायला जायचं असेल परत वर चढताना तुम्ही थांबणार नाही, कंडक्टर सांगतोय. ड्रायव्हरला विचारायचं तुम्ही असं एकमेकाचं त्यांच्या असं उलट चालू असेल.
अरे उडावडी उतरले ते खरं आहे.
हे जरा त्याप्रमाणे आणि कोकण रूटवरती जे काही बस थांबे
करा म्हटलंय का हो काय बंद झाल्यामध्ये इथं अडवत ते तुम्ही सांगा म्हणून थांबवू नका, पण तुमचं प्रेम आहे म्हणा की नाही, अडवायला काही वेळ लागत नाही. आता करा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूरहून कोकणात जाणाऱ्या आणि कोकणातून निपाणीला जाणाऱ्या बसेस राधानगरी ते दाजीपूर इथल्या स्थानिक बस थांबामधील न्यू करंजे, मांढरेवाडी, शेळप, बाबर, हसणे, ओलवण आणि दाजीपूर इथल्या बस स्थानके ऑनलाईन दाखवत नसल्यानं या ठिकाणी बस थांबत नाही. यामुळे इथले शाळा, कॉलेज, शेतकरी, नोकरवर्ग, शासकीय कामासाठी इथून नागरिक मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात. बस थांबत नसल्यानं त्यांना याचा नाहक त्रास होतोय. वारंवार सूचना देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष होतंय. या ठिकाणावरील नागरिकांची गैरसोय टाळावी आणि या ठिकाणी नवीन बस सेवा चालू करावी याबाबत गोकुळ संचालक अभिजित तायशेटे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह राधानगरी आगार व्यवस्थापक प्रमुख उत्तम पाटील यांना याबाबत निवेदन देण्यात आलं. यावेळी गोकुळ संचालक अभिजित तायशेटे, विश्वास राऊत, सुभाष पाटील, संदीप पाटील, राजाराम निउंगरे, सुरेश बचाटे, दादासू सांगावकर, शामराव चौगुले, दिलीप पाटील, संजय पारकर, रमेश राणे, शिवाजी वाघरे, कृष्णात सावळी, दत्तात्रय चौगुले आदी उपस्थित होते.